आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी मजुरी कमी देतो म्हणून मजुराने मुकादमच्या डोक्यात हातोडा घालून त्याची हत्या केल्याची घटना अंबरनाथ मध्ये घडली आहे या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी मजुराला बेड्या ठोकल्यात अंबरनाथ पूर्वेतील वडवली सेक्शन मध्ये एका इमारतीच्या पुनर्विकासाचं सा काम सुरू आहे यासाठी मुकादम अब्दुल रेहमान याने त्याच्या पश्चिम बंगालमधील गावाहून दोन मजूर कामासाठी आणले होते बांधकामाच्या ठिकाणीच एका गाळ्यात हे तिघे राहत होते या मजुरांना रोजचे नऊशे रुपये मजुरी देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं प्रत्यक्षात तो त्यांना दिवसाचे रुपयेच मजुरी देत त्यांच्यात वाद होत होते रविवारी असेच वाद होऊन सलीम याकूब शेख या मजुराने मुकादम अब्दुल रेहमान यांच्या डोक्यात हातोडा घातला यात गंभीर जखमी झालेल्या अब्दुल रेहमानचा मृत्यू झालाय याबाबतची माहिती मिळताच पोलीस उपायुक्तांसह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मजूर सलीम याकूब शेख यांना पोलिसांनी अटक केली आहे या घटनेचा सविस्तर तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे दत्तसाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणून एक रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग गेलेली आहे ते आपल्या रोटरी क्लबच्या पुढंच पुढेच आहे ती बिल्डिंग अश्विनी हॉस्पिटलच्या बाजूला ह्या ठिकाणी एका गाळ्यामध्ये तीन पश्चिम बंगालवरून आलेले मुलं ते काम करण्यासाठी राहत होते त्यांच्यामध्ये त्यांचा जो मुकदम होता त्यांनी त्यांना नऊशे रुपये मजुरी देतो असे सांगून आणले होते पण प्रत्यक्ष त्यांना सातशे रुपये देत होता या कारणावरून आत्ता त्याच्या एका मजुराने ह्या मुकदमाशी वाद घातला आणि त्याच्यामधून त्यांनी हातोळा मारून त्या मुकदमाला गंभीर जखमी केले उपचारादरम्यान तो मयत झालेला आहे त्याच्यावरून तो जो एक जिवंत होता त्याच्या तक्रारीवरून शिवायनगर कोटेशनला भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एकशे तीन एक प्रमाणे हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही स्वतः करीत आहोत आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए व्ही डी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर